पूर्वी म्हणायचे की ज्याला काही येत नाही तो शेती करतो, पण आता अगदी उलटं आहे. ज्याला सगळं येतं त्यांनी शेती केली तर ती शेती व्यवस्थित होते. तुम्ही जर बघाल तर आज खूप लोकं एका आकर्षणातून किंवा एका कुठेतरी वाचून, कुठेतरी यूट्यूब व्हिडिओ बघून नैसर्गिक शेतीला सुरुवात करतात आणि मग नैसर्गिक शेतीमध्ये काहीच जमत नाही म्हणून शेती सोडून देतात.
अनेक शेतकरी यूट्यूब व्हिडिओ पाहून नैसर्गिक शेती करतात आणि तोट्यात जातात. पण कोणतीही शेती करत असताना गरजेचा असतो तो शेतीचा अभ्यास, असं समीर वाघोले सांगतात. नैसर्गिक शेतीतून आर्थिक संपन्नतेचं त्यांनी यशस्वी मॉडेल उभारलंय.
पुण्यापासून फक्त 30 मिनिटाच्या अंतरावरती आपण मावळ तालुक्यामध्ये दारुंब्रे या गावी आपला anandmala हा वसलेला आहे. इथे आपण गेली 7 वर्ष इथे नैसर्गिक शेती करतोय आणि नैसर्गिक शेतीला लागणारी जी परिसंस्था आहे ती इथे आपण उभारलेली आहे. यामध्ये 16 प्रकारचे बांबू, 6 प्रकारच्या तुळशी, फुलपाखरांना आवडणारी, मधमाशांना आवडणारी वेगवेगळी झाडं, झुडपं ह्याचं उत्तम असा तुम्हाला मॉडेल इथे बघायला मिळेल. इथे बटरफ्लाय गार्डन, बॉटॅनिकल गार्डन, त्याचबरोबर लहान मुलांकरता खास लहान लहान शेताची मॉडेल्स इथे आपण तयार केलेली आहेत. जो नैसर्गिक शेतीमध्ये आपण कुठल्याही एका पिकाची शेती करत नाही, तर त्या पिकांमध्ये आपण त्याला सहयोगी असणारी वेगवेगळ्या प्रकारची पिकं घेत असतो. जसं गव्हाचं जर आपण उदाहरण घेतलं तर गव्हामध्ये आपण मुख्य पीक हे गहू असतं, पण त्याचबरोबर सुरुवातीच्या काळामध्ये त्यामध्ये पालेभाज्या घेतल्या जातात, त्याचबरोबर त्यामध्ये मोहरी घेतली जाते, त्यामध्ये हरभरा घेतला जातो, बांधावरती तुरीची लागवड केली जाते आणि या सगळ्याचं उत्पादन मिळून आपल्याला एक मोसमाच्या शेवटी या सगळ्या 5 पिकांचं उत्पादन आपल्याला मिळतं. अशा प्रकारे ही नैसर्गिक शेतीची पूर्ण रचना असते.
नैसर्गिक शेतीमध्ये कोणत्याही प्रकारच्या केमिकलचा वापर न करता उत्पादन घेतले जाते. पण यामध्ये उत्पादन खूप कमी निघते, त्यामुळे मालाला दरही चांगला असावा लागतो. वाघोले यांनी आपल्या मालाची विक्री व्यवस्था स्वतःच उभी केली आहे.
ह्यांनी शेतकऱ्यांना मदत होईल ह्यांनी आपल्या सोसायटीमध्ये ग्रुप तयार केले आणि आम्हाला एक विक्री व्यवस्था उभारण्यामध्ये खूप छान मदत केली. ह्यामुळे आमच्या शेतमालाला एक चांगला भाव मिळाला. आज आपण पिंपरी चिंचवड, बाणेर, पुणे इथे जवळजवळ 7 ते 8 ग्रुपमध्ये आपला हा शेतमाल डायरेक्टली कस्टमर्सला, डायरेक्टली शहरातील ग्राहकांना विकतो आणि आपल्याला परवडेल अशा किमतीमध्ये ह्या शेतमालाची विक्री होते. यामुळे स्वतः पिकवणं आणि स्वतः ते विकणं ह्यामुळे शेतीला एक शाश्वतता निर्माण होण्यामध्ये ह्याचा खूप मोठा हातभार लागला.
मग ह्या शेतीला एक शाश्वत असा जोडधंदा हवा. मग ही जी शहरातली लोकं होती ह्यांना माझ्या पोस्ट आवडल्या आणि त्यांनी इथे यायला सुरुवात केली आणि त्यांनी मला रिक्वेस्ट केली की जर तुम्ही अजून छान आम्हाला आमच्याकरता व्यवस्था उभारली तर आम्हाला परत परत इथे यायला आवडेल. मग त्या अनुषंगाने 2018मध्ये आपण या कृषी पर्यटनाची स्थापना केली आणि लोकांना नैसर्गिक शेतीचा, शाश्वत जीवनशैलीचा आणि ह्या नैसर्गिक वातावरणाचा अनुभव देण्याकरता हे कृषी पर्यटन उभारलं.
लहान मुलांना शेतीची आवड लागावी आणि शेतकऱ्यांच्याबद्दल आस्था निर्माण व्हावी याकडे त्यांचा कल असतो. कृषी पर्यटनाच्या माध्यमातून ते नैसर्गिक शेती आणि पर्यटनासंदर्भातील वेगळ्या वेगळ्या कार्यक्रमांचे आयोजन करतात.
हुरडा पार्टी, स्ट्रॉबेरी फेस्टिवल, भात लावणी फेस्टिवल, भात कापणी फेस्टिवल, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे समारंभ इथे आपण करतो आणि ह्यातून हळूहळू एक आपल्याला शाश्वत उत्पन्नाचा स्रोत निर्माण झाला.
विशेष म्हणजे नैसर्गिक पद्धतीने शेती करूनही चांगल्या प्रकारे अर्थार्जन करता येते आणि त्यातून आपण शाश्वत उत्पन्नाचा स्रोत तयार करू शकतो हे समीर वाघोले यांनी सिद्ध करून दाखवलंय.
त्याकरता आम्ही आमचा anandmala हा ब्रँड तयार केला आणि आम्ही लोकांपर्यंत सोशल मीडियाच्या माध्यमातून पोहोचलो आणि लोकांना आमच्या शेतावरती आम्ही आमंत्रित केलं. ही जेव्हा लोकं आमच्या शेतावरती यायला लागली तेव्हा त्यांनी सकाळी इथे आल्यावरती हे सगळे शेत फिरून बघितलं, दिवसभर आमच्याबरोबर शेतात काम केलं आणि जेव्हा त्यांना पटलं की आम्ही ही खरंच नैसर्गिक शेती करतोय, त्यानंतर जाताना संध्याकाळी ते आमच्या इथून माल घेऊन जायला लागले. अशा प्रकारे आम्ही आमचं मार्केट स्वतः इथे तयार केलं.